तलासरीमधील कोचाई येथील शेतकऱ्याचं घर जमीन मोबदला न देता बुलडोजर चढवत नुकसान. केंद्र सरकारच्या कामात हम करे सो कायदा करत हुकुमशाही, धानिवरी घटनेची पुनरावृत्ती. पालघर जिल्ह्यात केंद्र सरकारचे देशातील Mumbai Vadodara super highway, bullet train व वाढवण बंदर यांसारख्या प्रकल्पाचे काम जोरात सुरू आहे. मुंबई वडोदरा एक्सप्रेस वेचे काम सध्या पालघर जिल्ह्यामध्ये अंतिम टप्प्यात येऊन ठेपले असून तलासरीमधील कोचाई, बोरमाल, सावरोली या गावामध्ये काम सुरू आहे. या भागात बहुतेक आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित केल्या जात असून बोरमाळ येथे अधिकारी तसेच प्रशासकीय अधिकारी यांनी शेतकऱ्यांच्या घरावर तसेच झाडे जमिनीवरती बुलडोजर चालवत जमीन अधिग्रहण करण्याचे काम जबरदस्तीने सुरू केल्याचा येथील ग्रामस्थांचा आरोप आहे.
मी माझं नाव मंजी श्यामजी बोबा, मुक्काम कोचाई जुनावारपाडा, तालुका तलासरी, जिल्हा पालघर येथील स्थानिक मी र- राहणारा. इथे मी माझं तिथे सहासष्ट सदोतीसमध्ये माझी जागा जमीन आहे. मी अ, कब्जेदार आहे. वहिवाट वहिवाट आहे वहिवाट आहे ना. अ, कमसे कम विवरणपत्रामध्ये सगळं आहे. अठरा गुंठे आहे, अ, अठरा गुंठे आहे. ते ते त्याचे जागाचे पैसे उचलले पण नाही, दिले पण नाही त्याला. अ, सात बाऱ्यावाला नाही, अ, उगेच असे डा- त्याला पण नाही विचारपूस केला नाही. डायरेक्ट ते पैसे डायरेक्ट त्यांनी इथे काच काम चालू केलं. तर माझ्या इथे कुपीन नलिका ब- बोरवेल आहे आणि पाण्याची टाकी पण आहे इथे, तरी पण याचे पैसे माझे म्हणजे सोडले पण नाही. म्हणजे असा आदिवासी मी अ, आहे मी, तरी पण कोणाचे काय ते ऐकलं नाही. जागा म्हणजे ज- जमिनीचे पण आहे ना, अजून झाडाचे पण आहे पैसे दिले अजून. अ, किती झाड आहे, कमसे कम दीडशे दोनशे झाड आहे माझे, खजोरी नसे तसे.
आम्हा एक एकोणऐंशी खजोरीचे झाड आम्हा काय बसत नाही, एकोणऐंशी खजोरीचे झाड. आणि यो ब्रिज आहे एक एक गुंठोने ऐंशी केर, एक गुंठोना अठ्ठावीस स्क्वेअर फूटमा यो काय ब्रिज काय होत नाही आहे. हा ना, अजून त्याच्या पलीकडे अजून जागा आहे आहे थोडीफार. आणि हे पण या साईडला आपण तिथपर्यंत जागा आहे.
शेती करून शेती करून टाका.
हां, त्या साईडला शेती शेती करण्यासाठी होती आणि दोन वर्षापासून शेती त्याच्यात करता आली नाही.
मोबदला पाहिजे.
हां, ते त्याचा आम्हाला मोबदला पाहिजे.
सदरचे काम हे केंद्र सरकारचे असून याबाबत आदिवासी शेतकऱ्यांना याचा कोणताही मोबदला दिला नसतानाही जबरदस्तीने शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावून अधिग्रहण केल्या असल्याच्या घटना घडत आहेत.
असाच काहीसा प्रकार मागील वर्षी धानिवरी येथे घडला होता. यावेळी आदिवासी कुटुंबाला घराबाहेर जबरदस्तीने ओढून घरावर बुलडोझर चढवला होता. कोचाईमधील मुंबई वडोदरा एक्सप्रेस हायवेमध्ये संपादित होणाऱ्या जमिनीचा काही शेतकऱ्यांना अजून देखील मोबदला देण्यात आलेला नाही. मात्र सोमवारी महसूल अधिकारी प्रांत तसेच ठेकेदार कंपनीचे अधिकारी हे जवळपास सहा ते सात बुलडोझर घेऊन येत शेतकऱ्यांच्या जमिनीत जबरदस्तीने हुकुमशाही करत कब्जात घेण्याचा प्रकार घडला आहे. यामुळे शेतकरी रोष व्यक्त करत असून ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहण केलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांना मोबदला देण्यात यावा अशी मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे.
ज्या लोक पात्र होते मोबदल्यासाठी, सगळ्यांनी आम्ही मोबदल्यासाठी नोटीस वगैरे दिलेली होती. आज स्पॉटवर पण जवळपास दीड कोटीचे चेक वगैरे आम्ही डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे. तर असा जे इन्फॉर्मेशन आहे की ज्यांना जे पात्र होते त्यांना मोबदला भेटला नाही, हे खोटं खोटं आहे.
बऱ्याचशा महिलांचा आरोप आहे की आम्हाला मारहाण झाली. काय सांग पोलिसाकडून?
कुठेही मारहाण झाली नाही.
मुंबई डेडलाईनसाठी अरविंद वाडियासह निलेश कासट, पालघर. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.